नमस्कार, तर आज मी तुम्हाला मोड आलेल्या मसूरची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अगदी सहज आणि सोपी पद्धत आणि झटपट होणारी पद्धत आहे. कमी मसाल्यांमध्ये खूप छान रेसिपी तयार होते. एखादी रेसिपी बनवायची तर त्याची चव, त्यातली मसाले आणि मीठ हे सगळं महत्त्वाचं असतं. तर आज मी इथे कांदा कापायला घेतला आहे, कारण मला बऱ्यापैकी कांदा घालायचा होता. आता तुम्ही म्हणाल एवढा कांदा घातला तर मसूर गोड होऊन जाईल, तर तसं नाही आहे. तर मी क हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर, त्यामध्ये हिरवी मिरची घातली होती का तर थोडासा तिखटपणा येतो. आणि हा आता इथे मी कांदा बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर दोन टोमॅटो चिरून घेतले होते. आता हे बघा, अशा प्रकारे मी खडे मसाले घातले होते. आपण गरम मसाला पावडरही घालू शकतो आणि अजूनही तुम्हाला यामध्ये खडे मसाले हवे असल्यास तुम्ही घालू शकता. तर हे बघा, मसूर छान कांदा टोमॅटो घालून मी शिजवून घेतली होती. एक शिट्टीमध्ये छान शिजली होती. तर आता या पातेल्यामध्ये तेल गरम केलं आहे. त्यामध्ये आपल्याला जे खडे मसाले आहेत ते हे बघा ते घाल घालून घेतले. त्यानंतर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली जी पेस्ट तयार केलेली, ही मी पेस्ट यासाठीच केली आहे का तर त्यामध्ये तिखटपणा थोडासा यावा म्हणून. मसाला बऱ्यापैकी त्यामध्ये छान मुरतो आणि चवही छान लागते. तर आता कांदा घातला आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये हे बघा मीठ घातलं आहे आणि मिठामुळे कांदा अजून नरम पडतो आणि लवकर शिजतो. आता यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोही छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे रेसिपी बनवून बघा, खूप छान लागते आणि मोड आलेल्या मसूर पौष्टिकही असते, त्यामुळे अशा प्रकारे मी भाजी बनवली होती. हे बघा, धणाजिरा पावडर, किचन किंग मसाला, लाल तिखट, हळद, अजून तुम्हाला कुठला मसाला, गरम मसाला वगैरे घालायचा असेल तुम्ही घालू शकता. तर अशा प्रकारे हे बघा, आता मी यामध्ये मसूर घातली आहे आणि छान परतवून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. हा बघा किती लाल कलर सुंदर आलेला आहे. आणि यामध्ये आता मीठ, वरतून थोडीशी कोथिंबीर, आपली मसूरची भाजी तयार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.